मित्रांनो, चेन स्नॅचिंग म्हणजे एखाद्या महिलेला रस्त्यावर गाठून तिच्या गळ्यातील दागिने खेचणे अशीच आपली कल्पना होती. पण आता चोरट्यांनी बेमालूमपणे घराचा उंबरठाही ओलांडण्यास सुरुवात केली आहे. मित्रांनो, जयपूरमधील सेठी कॉलनीतील थरारक घटना संपूर्ण देशाला हादरवणारी आहे. घराच्या अंगणात कपडे वाळत घालणाऱ्या एका वृद्ध महिलेला चेन स्नॅचिंगचा बळी बनवण्यात आलं. मित्रांनो, चक्क घरात शिरून हेल्मेट घातलेल्या चोरट्याने महिलेच्या गळ्यातील सोन्याची साखळी खेचली आणि ती खाली कोसळली. मित्रांनो, भीतीची गोष्ट म्हणजे चोर कोणत्याही घाई गडबडीशिवाय शांतपणे तेथून निघून गेला. ज्या ठिकाणी नागरिकांना स्वतःच्या घरातही सुरक्षित वाटत नाही, तिथे काय पोलिसांचं अस्तित्व केवळ गाड्यांवर फेरफटका मारण्यातच ते सीमित आहे का? मित्रांनो, अमरावती शहरातही अशा घटनांचा वाढता ट्रेंड दिसत आहे. मुख्य रस्त्यापासून गल्ली बोळांपर्यंत महिलांचे दागिने झडप घालून चोरटे पसार होत आहे. मात्र किती प्रकरणांमध्ये पोलिसांनी ठोस कार्यवाही केली आहे? सीसीटीव्ही कॅमेरे असूनही चोरटे बेधडक आहे. गस्त वाढवण्याचे केवळ आश्वासन, पण कृती कुठे? जिल्हा प्रशासन महिला सुरक्षेला प्राधान्य देणार की फक्त गुन्हा घडल्यानंतर रिपोर्ट लिहिणार? आमच्या अमरावतीच्या जनता आणि महिलांना विनंती आहे की अंगणात किंवा घराबाहेर काम करताना दागिने शक्यतो घालू नका. शंका वाटणाऱ्या व्यक्तींची माहिती तत्काळ 112 किंवा स्थानिक पोलीस स्टेशनला द्या. घराच्या परिसरात सीसीटीव्ही कॅमेरा लावण्याचा विचार करा. शासकीय यंत्रणांना काम करण्यास भाग पाडा. तुमचं मौन चोराचं बळ वाढवतं. अमरावती पोलिसांनो, आता तरी जागे व्हा, कारण चोरट्यांनी देशाच्या एका भागात नागरिकांच्या घराचा उंबरठा पार केला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्याला या संपूर्ण प्रकरणावर काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा अमरावती.